सेक्युलर मोमेंट महाराष्ट्र प्रतिनिधी अधिवेशन 2025 या अधिवेशनाच्या चौथ्या सत्राला आपण सुरुवात करत आहोत. सर्व आदर्शांना वंदन करून विचारपीठासमोर उपस्थित असणारे सर्व प्रतिनिधी, सेक्युलर मुवमेंटचे सर्व पदाधिकारी, या सर्वांना सविनय जय भीम. सुरुवातीला अनावधानानं आपण कालच्या सत्राची, पहिल्या सत्राची सुरुवात आदरांजलीने केली. अनावधानानं एक आदरांजली अर्पण करायचं विसरून गेलो आपण काल, त्यामुळं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आयुष्यमान बबन चहांदे यांचा चिरंजीव कालकथित अनुराग बबन चहांदे यांच्या आदरांजलीने आपण आज कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. सर्वांना मी विनंती करतो, एक मिनिट आपण सर्वांनी उभं राहून कालकथित अनुराग बबन चहांदे यांना सर्वांनी आदरांजली अर्पण करूया. ठीक आहे. चौथ्या सत्राचे मान्यवर आहेत, रिसोर्स पर्सन आहेत, त्यांना मी विनंती करतो आपण विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आजच्या कार्यक्रमाचे मांडणी करणारे जे वक्ते आहेत, आयुष्यमान मधु कांबळे, मुंबई, ज्येष्ठ पत्रकार, ॲडव्होकेट कविता निर्मला वामन, पुणे. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्यांच्याकडे आहे ते आयुष्यमान युवराज सोनवणे, संघटक सेक्युलर मुवमेंट बीड, यांना मी विनंती करतो आपण विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
अध्यक्ष.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान प्राध्यापक एम आर कांबळे, सोलापूर, ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ विचारवंत, यांना पण मी विनंती करतो आपण विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
विचारपीठावरील सर्व मान्यवर, रिसोर्स पर्सन्स ज्याच्या सत्राची मांडणी करणार आहेत. आपल्या अधिवेशनाचं थीम आहे फुले आंबेडकरी तत्वज्ञान आणि चळवळ. चौथ्या सत्रासाठी आपण निवडलेला विषय आहे फुले आंबेडकरी राजकारण, आव्हाने आणि पर्याय. या विषयाची मांडणी करणारे सर्व मान्यवर, या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं, सेक्युलर मुवमेंटच्या वतीनं शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो. त्यामध्ये प्राध्यापक एम आर कांबळे, सोलापूर, ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत यांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. आयुष्यमान मधु कांबळे, ज्येष्ठ पत्रकार, मुंबई यांचं पण मी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. आपल्या आजच्या दुसऱ्या वक्त्या आहेत ॲडव्होकेट कविता निर्मला वामन, पुणे यांचं आपल्या संघटनेचे मुंबई येथील कार्यकर्ते आहेत आयुष्मान जय कांबळे यांना मी विनंती करतो ॲडव्होकेट कविता निर्मला वामन यांचं किट देऊन स्वागत करावं. आयुष्मान जय कांबळे.
इथं आहेत नाही या इकडे या मॅडम.
आजच्या सत्राचं प्रास्ताविक करणारे आमचे मित्र आहेत माननीय युवराज सोनवणे, बीड, सेक्युलर मुवमेंट संघटक आहेत बीड जिल्ह्याचे. त्यांचं स्वागत आयुष्यमान प्रेमचंद्र वाघमारे, मुंबई यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या आजच्या चौथ्या सत्राला आपण सुरुवात करत आहोत. आपल्या आजच्या चौथ्या सत्राचा विषय आहे फुले आंबेडकरी राजकारण, आव्हाने आणि पर्याय. आजच्या पहिल्या सत्राची सुरुवात ज्येष्ठ पत्रकार आयुष्यमान मधु कांबळे सर,
प्रास्ताविक करायला प्रास्ताविक.
सॉरी, आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक युवराज सोनवणे यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो.
आपण ज्या चळवळीचं काम करतोय त्या चळवळीची खऱ्या अर्थानं जी राजधानी आहे ती नागपूर आहे. आणि आपल्या विरोधात जे काही काम करणारी मंडळी आहे, ज्यांच्या विरोधात आपला लढा आहे, त्यांचे सुद्धा राजधानी नागपूरच आहे. त्यामुळं आपण म्हणजे आपणा सर्वांचे जे काही आदर्श आहेत ते आपणा सर्वांना माहीत आहेत. त्यामुळं मी सरळ विषयाला हात घालणार आहे. म्हणजे अभिवादन वगैरे किंवा मंचावर बसलेले कोणी मंडळी यांचे कुणाचेही नामोल्लेख करत नाही, कारण आपल्या सर्वांना ते माहीत आहे. त्यामुळे मी सरळ सरळ बोलायला सुरुवात करत आहे. तर नागपूर हे दोनही गटांची म्हणजे आपल्या आणि त्यांच्याही एक सांस्कृतिक राजधानी आहे. परंतु असं असलं तरीही आपले जे विरोधक आहेत ते आज मितीला यशस्वी झालेले आहेत असं सगळं वातावरण आहे. आपलीही धारणा तशीच आहे. परंतु उद्घाटकीय सत्रामध्ये आंबेडकरी विचारवंत असलेले आणि सेक्युलर मुवमेंटचे अध्यक्ष गौतमीपुत्र कांबळे सरांनी चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की ते कसे अल्पमतात आहेत आणि आपण कसे बहुमतात आहोत. बहुमतात असतानाही आपण यशस्वी नाहीत, कारण आपल्यामध्ये कुठेतरी एक वाक्यता नाहीये, सुसूत्रबद्धता नाहीये. परंतु याही पलीकडं आपण ज्यांना आपले म्हणतोय किंवा त्यांचे विरोधक म्हणतोय त्यापेक्षा आपण वेगळे आहोत. म्हणून आपली भूमिका जी आहे आंबेडकरी राजकारणाच्या दृष्टीनं ती समजून घेणं गरजेचं आहे. राजकारण माझ्या दृष्टीनं दोन पद्धतीचं आहे. एक आहे सत्तेचं राजकारण आणि दुसरं आहे सांस्कृतिक राजकारण. जर सांस्कृतिक राजकारण आपल्याला जमलं तर आपण राजकीय म्हणजे सत्तेचं राजकारण जे आहे ते करू शकतो. दुर्दैवानं बाबासाहेबांनी ही गोष्ट आपल्याला क्लिअर केलेली आहे की आपल्याला अगोदर सांस्कृतिक राजकारण, सांस्कृतिक मुद्द्यावरती आपल्याला समाज घडवावा लागेल, त्यातून राजकीय सत्ता आपण सत्तेपर्यंत आपण जाऊ शकतो. परंतु राजकीय सत्तेकडे जाण्याचा मार्ग आपण जो चोखाळायला पाहिजे होता किंवा जो अवलंबायला पाहिजे होता त्याऐवजी आपल्या विरोधकांनी तो वापरलेला आहे आणि ते सत्तेपर्यंत गेलेले आहेत. सगळ्यात महत्वाची दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपण राजकारणाकडे कसं बघतोय.
हा महत्वाचा मुद्दा आहे. आपलं राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोनच योग्य आहे का? आणि जर राजकारणाचा अर्थ आपल्याला समजत नसेल तर मग राजकारण कसं बदलता येईल आपल्याला, हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत. आज काल शिक्षणावरती विषय झाला, शैक्षणिक मुद्द्यावरती राजकारणाचा आणि शिक्षणाचा पण संबंध आहे. राजकारणावरती बोलत असताना शिक्षणाकडे यामुळे जावं लागतं की आज विज्ञानाचा बाव केला जात आहे. सगळ्यांना प्रत्येक जण उठतो आणि विज्ञानाकडे वळतोय. आज आर्ट असेल, सोशल सायन्स असेल, या फील्ड जवळजवळ बंद पडल्यासारखे आहेत. त्याला कोणी जात, त्यामध्ये ऍडमिशन्स फार कमी आहेत. म्हणजे जाणीवपूर्वक तर असं घडलं नाही ना की या फॅकल्टींचं महत्व कमी केलेलं आहे. या दृष्टीने सुद्धा आपल्याला विचार करावा लागणार आहे. जर तसं असेल, म्हणजे जर आर्ट आणि सोशल सायन्स सारख्या फॅकल्टी जर बंद पडल्या, त्याचा जर आपल्या विद्यार्थ्यांनी अभ्यासच केलेला नसेल तर आपले राजकीय ज्या जाणीवा आहेत त्या प्रगल्भ कशा होतील, आपल्याला ते राजकारण कसं कळेल? आज जे काही लोक निवडून येत आहेत, निवडून येत नाहीत असं नाही, आंबेडकरी विचाराचे आम्ही लोक आहोत, आम्ही निवडून आलेलो आहोत, अशा नंबर आहेत ना, परंतु त्यांचं आकलन किती आहे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे लोक निवडून आले नाहीत असं नाही, रिझर्वेशनच्या जागेवर आपले लोक निवडून येतात पण, आणि ते मोठमोठे ओरडून सांगतात पण की आम्ही आंबेडकरवादी आहोत, म्हणजे हे सगळं आहे. परंतु त्यांचं अपयश आपल्या नजरेमध्ये दिसतंय ना, आपण त्यांना पाहतोय कसे ते अपयशी ठरतायत. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी एज्युकेशन सोसायटी जशी स्थापन केलेली आहे तसं पॉलिटिकल स्कूल सुद्धा उभा केलेलं होतं. ते काही काळ चाललं आणि नंतर बंद पडलं. आता आपण पुन्हा एकदा त्या पॉलिटिकल स्कूलचा विचार करणार आहोत का? म्हणजे आता आपण तर राजकारण करतोय, परंतु राजकारण करत असताना आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं, सूत्रबद्ध पद्धतीनं सत्तेकडे नेणारं राजकारण जर करायचं असेल तर कार्यकर्ते घडवावे लागतील आणि त्या कार्यकर्त्यांमधून नेता निर्मितीची सुद्धा प्रक्रिया आपल्याला करावी लागणार आहे. आजची परिस्थिती अशी आहे की परखडपणे बोलायची की नाही हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे इतकी भेदरलेली सगळी अवस्था आहे आणि अशा या सगळ्या भेदरलेल्या अवस्थेमध्ये पॉलिटिकल चेंजचा विचार आपण करतोय. इथं चेंज करायचं म्हटलं, राजकीय बदल घडवायचा म्हटलं की कोणाच्या तरी मागे ईडी लागते, काय काय लागतंय, सगळं काही आहे.
आपल्याही मागे नवा फॉर्म्युला येतोय, म्हणजे अर्बन नक्षल असेल, आणखी काही काही असेल, आपल्याला हे वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं किंवा कार्यकर्त्यांना हे सगळं केलं जातंय. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्यापुढे आव्हान आहे की ही चळवळ पुढे, म्हणजे राजकीय सत्तेची जर आपल्याला चळवळ करायची असेल तर ती कशा पद्धतीने करायची आहे. म्हणजे अल्टरनेटिव्ह राजकारण देताना एकच असं कोणतं आव्हान नाही, तर सगळ्याच पद्धतीचे आव्हान आहेत. आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये समाजाला आवश्यक असलेलं असं कोणतं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये आपण पुढे आहोत, सगळ्यामध्ये आजही बॅकवर्डच आहोत. त्यामुळं कशा पद्धतीने आपल्याला पुढे जावे लागेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर सरांचा पुन्हा एकदा मी उल्लेख करतो की सरांनी एक शैक्षणिक फंड निर्माण करण्याची संकल्पना उभा केलेली आहे. म्हणजे आपण पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तो मूर्त स्वरूपात आलाय का तर अद्यापही आलेला नाही. म्हणजे आपल्याकडे राजकारणाची दिशा ठरवताना अनेक आव्हानं आहेत, ते आव्हानं पेलताना किमान माझं मत असं आहे, अनेक आव्हानापैकी एक आव्हान जरी आपल्याला पूर्ण करता आलं तरी ते बऱ्यापैकी आपण यशस्वी झालोत असं वाटेल. बोलण्यासारखं भरपूर आहे, वक्ते त्यावरती बोलणार आहे, परंतु मी दोन पुस्तकाचा नामोल्लेख या विषयाच्या संदर्भाने करणार आहे की जर आपल्याला राजकारण समजून घ्यायचं असेल आंबेडकरी चळवळीचं, तर सरांनी संपादित केलेलं, संकलित केलेलं फुले आंबेडकरी समकालीन राजकारण हे पुस्तक आहे. हे जर वाचलं तर बऱ्यापैकी आकलन होतं. यातला सतीश पारमी त्यांचा जो लेख आहे तो आपली राजकारणाकडे पाहण्याची जी दृष्टी आहे तो बदलवतो. म्हणजे आपण हे सगळं पण हे वाचलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं या पुस्तकाच्या अगोदर प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा समकालीन राजकारण आणि आंबेडकरी आकलन नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, ते सुद्धा आपण वाचलं पाहिजे. म्हणजे आपल्याला या दोन्हीमध्ये सुद्धा लक्षात येईल की काय आहे, कोणी कसे कशा पद्धतीचे प्रयोग केलेले आहेत. आता काही लोक म्हणतात की आपण किती दिवस प्रयोग करत बसायचा, कारण अनेक प्रयोग केल्यानंतर एखादा प्रयोग यशस्वी होत असतो हे आपल्याला कळत असताना आपण म्हणतो की कुठपर्यंत आपण प्रयोग करत बसायचा, परंतु आपल्याला प्रयोग करावेच लागणार आहेत. काही प्रयोग अपयशी होतील, काही यशस्वी होतील, परंतु जो यशस्वी झालेला प्रयोग आहे तो आपण पुन्हा पुन्हा जर केला तर मला वाटतं काही त्यात वाईट नाही. आपण राजकीय सत्ता कशासाठी पाहिजे, तर राजकीय सत्ता आपली कामं व्हावेत, आपला विकास व्हावा यासाठी पाहिजे असं आपण म्हणतो. तर आणि मग बाबासाहेब आंबेडकरांचं जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे, हे वाक्य आपण पुन्हा पुन्हा गिरवून गिरवून सांगतोय. आणि मग आपण पुन्हा अशा किल्ले घेऊन फिरतोय की ज्या किल्लेनं कोणतंच राजकीय कुलूप उघडत नाहीये. म्हणजे अशी आजची आपली परिस्थिती झालेली आहे. परंतु जरी राजकीय सत्ता महत्वाची असली आणि त्याचं कुलूप आपल्याला उघडता येत नसलं तरी दुसऱ्या एका पद्धतीचं राजकारण आपण करू शकतो, आणि ते आहे प्रभावाचं. जो प्रभाव काल मी चर्चेमध्ये ऐकला की SP पुढे बसल्यानंतर गौतमीपुत्र कांबळे सरांच्या एका कॉमेंट्सने कोल्हापुरातल्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेला दत्त गायब झाला. तो प्रभाव आहे ना, आपल्या ज्ञानाचा प्रभाव आहे. म्हणजे प्रभावाची ताकद सुद्धा, प्रभावाचं राजकारण सुद्धा आपण करू शकतो. मग अशा पद्धतीच्या प्रभावाच्या राजकारणातून सुद्धा आपले कामं होत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्यांना ज्या पद्धतीची महत्वाकांक्षा आहे त्या पद्धतीचं राजकारण आपल्या संघटनेने मुळात केलं पाहिजे. म्हणजे आंबेडकरी राजकारणात ते महत्वाचं आहे. कोणाला राजकीय महत्वाकांक्षा असेल, कोणाला आणखी कोणती महत्वाकांक्षा असेल, त्या सगळ्या महत्वाकांक्षेचं राजकारण आपल्या संघटनेने करावं आणि हे सगळे आव्हानं आणि त्याला पर्याय देण्याचं काम संघटनेने करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
धन्यवाद सर. प्रास्ताविकात सरांनी खूप छान छान आपल्याला संदेश दिला, मांडणी केली.